नमस्कार मंडळी, कोकण सहल फक्त 8000 रुपयात चार व्यक्तींकरिता. मार्ग क्रमांक 1, पुणे ताम्हिणी घाट मार्गे हरिहरेश्वर, श्रीवर्धन, आरावी बीच, कोडवली कोस्टल रोड, शेखाडी व्ह्यू पॉईंट, सुवर्ण गणेश मंदिर आणि दिवेआगर येथे मुक्काम असणार आहे. दुपारी 3 वाजता आपण दिवेआगर येथे पोहोचून दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजेपर्यंत तिथे असणार आहोत. त्यामुळे भरपूर एन्जॉय, तुम्हाला भरपूर वेळ मिळणार आहे एन्जॉय करण्यासाठी बीचवरती. त्याचसोबत दुसऱ्या दिवशी रूपनारायण मंदिर, सुंदर नारायण मंदिरचे दर्शन घेऊन आपण वेळास बीच, वेळासचा कोस्टल रोड, आडगाव आणि मुरुड जंजिरा किल्ला करून ताम्हिणी घाट मार्गे पुणे येणार आहोत. आणि भरपूर एन्जॉय असणारे, सुरक्षित प्रवास, टेन्शनमुक्त प्रवास. तुमच्या घरापासून पिकअप केला जाईल, तुम्हाला घरी ड्रॉप केला जाईल. सकाळी पुण्यातून सकाळी 6 वाजता पिकअप होते, तर दुसऱ्या दिवशी रात्री 9:30 ते 10 वाजेपर्यंत आपल्याला ड्रॉप केले जाईल आणि सुरक्षित प्रवास आहे. राहणे, नाश्ता, जेवण हा तुमचा वैयक्तिक खर्च राहील, मात्र टोल टॅक्स, पार्किंग हा आमचा वैयक्तिक खर्च राहणार आहे. ड्रायव्हरच्या झोपण्याची सोय ही आमच्यामार्फत केली जाते, तर ड्रायव्हर फूड हे मात्र तुमच्याकडे असेल. तर अवश्य कॉल करा 7620880080 क्रमांकावरती आणि 8000 रुपये चार व्यक्तींकरिता सहल ही बुक करा. सहा व्यक्ती असतील तर फक्त नाममात्र शुल्क 11,000 रुपयात ही सहल आपल्याला आयोजित करण्यात आलेली आहे. गाडी आपल्याकडे वॅगनार आहे, स्विफ्ट डिझायर, एर्टिगा, इनोवा क्रिस्टा अशा प्रकारच्या गाड्या आहेत. तर प्रत्येक गाडीचा रेट्स वेगळे आहेत, तर अवश्य एकदा व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा आणि संपूर्ण माहिती जाणून घ्या. धन्यवाद.